काळभैरवाची सावली. काळोख्या रात्री घनदाट अरण्यात एक जुनाट आणि रहस्यमय किल्ला उभा होता. किल्ल्याच्या आसपास भयाण शांतता पसरलेली असे. गावकरी त्या किल्ल्याला पापी मनांचा शापित गड म्हणत आणि तिकडे जाण्याची हिंमत कोणी करत नसे. त्यांच्या मते त्या किल्ल्यात काळभैरवाची सावली फिरते, जी पापी आणि लालची माणसांना शिक्षा देते. याच अरण्यात माधव नावाचा एक तरुण राहत होता. तो गरीब होता, पण त्याचे मन साफ होते. त्याला भूतप्रेतांच्या गोष्टींवर विश्वास नव्हता आणि तो नेहमी तर्कशुद्ध विचार करत असे. दुसरीकडे गावात धनाजी नावाचा एक श्रीमंत आणि लालची माणूस होता. त्याने अनेक गरीब लोकांची जमीन हडपली होती आणि तो नेहमी इतरांना तुच्छ लेखून स्वतःचा फायदा बघत असे. त्याचे मन पापाने भरलेले होते. एकदा धनाजीला त्या जुन्या किल्ल्याबद्दल कळले. त्याला कोणीतरी सांगितले की किल्ल्याच्या खजिन्यात खूप मोठे धन दडलेले आहे, जे पिढ्यानपिढ्यांपासून तिथेच आहे. लालची धनाजीच्या मनात हा विचार येताच त्याला रातोरात श्रीमंत होण्याची स्वप्ने पडू लागली. त्याने ठरवले की तो एकटाच त्या किल्ल्यात जाईल आणि खजिना शोधून आणेल. गावातील लोकांनी त्याला खूप समजावले, धनाजी, तू वेडा झाला आहेस, त्या किल्ल्यात जाऊ नकोस. तिथे काळभैरवाची सावली आहे, ती तुला सोडणार नाही. पण धनाजीने कोणाचेही ऐकले नाही. त्याच्या पापी मनाने त्याला इतके आंधळे केले होते की त्याला कोणताही धोका दिसत नव्हता. अंधाऱ्या रात्री हातात मशाल घेऊन धनाजी त्या शापित किल्ल्याच्या दिशेने निघाला. अरण्यातील भयाण शांतता आणि किड्यामुंग्यांचा आवाज त्याला थोडा घाबरवत होता, पण खजिन्याच्या लालसेने त्याच्यातील भीतीवर मात केली. किल्ल्याच्या दरवाजाजवळ पोहोचल्यावर त्याला तो खूप जुना आणि मोडकळीस आलेला दिसला. तरीही त्याने हिंमत करून दरवाजा ढकलला आणि तो आत शिरला. किल्ल्याच्या आत अंधार आणि कुबट वास होता. त्याला जिकडे तिकडे धूळ आणि कोळ्यांचे जाळे दिसत होते. धनाजीने खजिना शोधायला सुरुवात केली. तो एका खोलीतून दुसऱ्या खोलीत फिरत होता. त्याचे लालची मन त्याला सतत खजिन्याच्या विचारात गुंतवून ठेवले होते. अचानक त्याला एका मोठ्या खोलीत एक जुनी पेटी दिसली. त्याच्या चेहऱ्यावर आनंदाची चमक आली. त्याला वाटले की हाच तो खजिना आहे. त्याने लगबगीने पेटी उघडली, पण आत त्याला सोने, चांदी किंवा हिरे माणके काहीच दिसले नाही. पेटीत फक्त काही जुनी धूळ भरलेली पुस्तके आणि कागदपत्रे होती. धनाजीला खूप निराशा झाली. त्याचा सगळा उत्साह मावळला. तो रागाने आणि वैतागाने तिथेच बसला. त्याचे पापीमन त्याला अजूनही शांत बसू देत नव्हते. त्याला वाटत होते की नक्कीच आणखी काहीतरी असणार. तो पुन्हा उठला आणि दुसरीकडे शोधू लागला. फिरता फिरता तो किल्ल्याच्या एका अंधाऱ्या तळघरात पोचला. तिथे त्याला एक लहानशी तिजोरी दिसली. त्याला वाटले की नक्कीच यात काहीतरी मौल्यवान असेल. त्याने तिजोरी उघडण्याचा प्रयत्न केला, पण ती कुलूपबंद होती. धनाजीने जोर लावून तिजोरी तोडण्याचा प्रयत्न केला. जसा तिजोरीचा दरवाजा उघडला तसा आतून एक थंडगार आणि भयाण हवा आली. धनाजीला क्षणभर काहीच दिसले नाही. त्यानंतर त्याला एक अस्पष्ट आकृती दिसली. ती आकृती पूर्णपणे काळ्या रंगाची होती.
आणि तिचे डोळे लाल रंगाचे चमकत होते. धनाजी भीतीने थरथर कापू लागला. त्याला समजले की हीच ती काळभैरवाची सावली आहे, ज्याच्याबद्दल गावकऱ्यांनी त्याला सांगितले होते. काळभैरवाची ती सावली त्याच्या दिशेने येऊ लागली. धनाजी मदतीसाठी ओरडला, पण त्याच्या किंकाळ्या त्या भयान शांततेत विरून गेल्या. काळभैरवाच्या स्पर्शाने त्याला तीव्र वेदना होऊ लागल्या. त्याला त्याच्या पापांची जाणीव झाली. त्याने ज्या गरीब लोकांची जमीन हडपली होती, ज्यांना त्रास दिला होता, ते सगळे त्याला आठवले. दुसऱ्या दिवशी सकाळी गावकरी किल्ल्याच्या दिशेने गेले. त्यांना धनाजी किल्ल्याच्या तळघरात बेशुद्ध अवस्थेत पडलेला दिसला. त्याच्या चेहऱ्यावर भीतीचे आणि पश्चात्तापाचे भाव स्पष्ट दिसत होते. त्याच्याजवळ ती उघडलेली तिजोरी होती, पण त्यात काहीच नव्हते. धनाजीला शुद्धीवर आणल्यावर त्याने गावकऱ्यांना त्या रात्री घडलेली सगळी गोष्ट सांगितली. त्याने काळभैरवाची सावली आणि तिच्या भयान स्वरूपाबद्दल सांगितले. गावकऱ्यांनी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला, कारण धनाजीच्या चेहऱ्यावरचा पश्चात्ताप खरा दिसत होता. त्या दिवसापासून धनाजी पूर्णपणे बदलला. त्याने ज्या गरीब लोकांची जमीन हडपली होती ती त्यांना परत केली. तो आता कोणालाही त्रास देत नव्हता आणि नेहमी चांगले काम करण्याचा प्रयत्न करत असे. त्याचे पापीमन आता पश्चात्तापाच्या अग्नीत शुद्ध झाले होते. माधवला जेव्हा ही गोष्ट कळली तेव्हा त्याला आश्चर्य वाटले. त्याला भूतप्रेतांवर विश्वास नव्हता, पण धनाजीच्या अनुभवाने त्याला विचार करायला लावले. त्याला समजले की कदाचित काळभैरवाची सावली ही बाहेरील नसून आपल्याच मनातील पापांची भीती आहे, जी वाईट कृत्य करणाऱ्यांना सतावत असते. या रहस्यमय घटनेनंतर गावकऱ्यांचा पापी मनांचा शापित गडबद्दलचा विश्वास अधिक दृढ झाला. त्यांना समजले की आपल्या मनावर ताबा ठेवणे किती महत्त्वाचे आहे. जर आपले मन पापी विचारांनी भरलेले असेल तर त्याची शिक्षा आपल्याला याच जगात भोगावी लागते. काळभैरवाची सावली ही दुसरी कोणी नसून आपल्याच पापांची भीती आहे, जी आपल्याला वाईट कृत्यांपासून परावृत्त करते. बोध: आपल्या मनावर नेहमी ताबा ठेवा. लालच आणि वाईट विचार माणसाला आंधळे बनवतात आणि शेवटी दुःखाच्या खाईत ढकलतात. पापी मन हे शापित गडासारखे असते, जिथे नेहमी भीती आणि पश्चात्तापाची काळभैरवी सावली फिरत असते. त्यामुळे नेहमी चांगले विचार करा आणि सत्कर्म करा.